बोगस प्रमाणपत्र घेऊन त्या ठिकाणी आमदार झालेले आहेत, ते आपल्या काही त्या ठिकाणी भावना मांडणार नाही. त्याच्यामुळं रस्त्यावरचा आवाज आम्हाला बुलंद करणं लागेल. मित्रांनो, या देशामध्ये जल जंगल जमीनची लढाई ज्या बिरसा मुंडांनी लढली, ज्या तंट्या भिलने लढली, त्याचबरोबर मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये जे शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी हा महाराष्ट्र उभा केला, हा देश उभा केला, हा देश या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांच्या देखत, सुजाण नागरिका देखत, सुशिक्षित नागरिका देखत या ठिकाणी बर्बाद होत आहे. या देशाला वाचवण्याचं काम ज्यांना काही कळत नाही, जे काही शिकले नाहीत, ज्यांना ही व्यवस्था कळत नाही, अशांचं ठीक आहे की त्यांना हे काय सरकार काय काळं पांढरं करायले हे कळत नाही. परंतु तुमच्या माझ्यासारखे जे विद्यार्थी आहेत, जे खेडोपाड्यातून या ठिकाणी येतात शहरामध्ये, या ठिकाणी आपल्या मनामध्ये एक स्वप्न घेऊन येतात आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पोटाला चिमटा देतो, सकाळी काहीतरी थोडाफार नाश्ता खातो, दुपारी व्यवस्थित जेवत नाही आणि संध्याकाळी मेसचं जेवण या ठिकाणी आमच्या शरीराला हानिकारक आहे. आम्ही त्या ठिकाणी निसर्गात राहणारे लोक या ठिकाणी शहराच्या वातावरणात आमचा त्या ठिकाणी श्वास गुदमरतोय, कारण की सरकारनं हे शहर त्या ठिकाणी जंगल नष्ट करून या ठिकाणी शहरांना ओसवाड केलेला आहे. आमचं स्वप्न साकार करण्यासाठी ज्यावेळेस आम्ही या शहरात येतो, आम्ही स्वप्न बघितलंय की आम्हाला खाकीतला या ठिकाणी सरकारी अधिकारी व्हायचंय, आम्हाला त्या ठिकाणी जिल्हा अधिकारी व्हायचंय, कलेक्टर व्हायचंय, SP व्हायचंय, क्लास 1 अधिकारी व्हायचंय, गव्हर्नमेंट सर्वंट त्या ठिकाणी आम्हाला व्हायचंय. परंतु या नालायक सरकारनं संपूर्ण या देशामधल्या शिक्षण व्यवस्थेचं प्रायव्हेटीकरण सुरू केलेलं आहे. कसं बनणार आम्ही सरकारी नोकरदार? बनणार का? अरे जर या ठिकाणी तुम्ही जर पोलीस भरती प्रायव्हेटीकरणाचा या ठिकाणी जर तुम्ही विचार करत असाल, देशातल्या 62,000 जिल्हा परिषदेच्या शाळा तुम्ही त्या ठिकाणी बंद करत असाल, या ठिकाणी 419 ITI गव्हर्नमेंटचे ITI तुम्ही जर विकत असाल, तर आम्ही त्या ठिकाणी कसं शिक्षण घेणार? माझ्या घरातली मी पहिली पिढी आहे जे शिकतो, तुमच्या घरातली किती पिढी आहे तुम्ही शिकत आहात? आताच कुठेतरी आम्ही या शिक्षण व्यवस्थेचा भाग बनायला लागलो, आता कुठेतरी आमच्या घरापर्यंत शिक्षण आलंय. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आमच्याकडून शिक्षण हिरावून घेता, लाज वाटली पाहिजे. तुम्ही पहिले बी आमच्या एकलव्यापासून आमचं शिक्षण नाकारलंय, त्या ठिकाणी एकलव्यांना तुम्ही शिक्षणाचा अधिकार काढून घेतला आणि आज आमच्या आदिवासी मुलांचा अधिकार काढून घेताय. लाज वाटली पाहिजे.
बिरसा मुंडांचा. अरे असल्या सरकारचं करायचं काय? अरे असल्या सरकारचं करायचं काय? ज्या भावनेतून सरकार आमच्या सोबत खिलवाड करते, मित्रांनो, याचा थोडा डोळसपणे विचार करा. आम्ही या ठिकाणी जे आमचं मागणं आहे की आम्ही बी चांगलं त्या ठिकाणी चांगलं आरोग्य मागतोय, चांगली शिक्षण व्यवस्था मागतोय. आमचं जे शिक्षण आहे, आज आमची पहिली पिढी जशी शिकायला लागली आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा बंद व्हायला लागल्या. कोण जाता जिल्हा परिषदच्या शाळा? तुमच्या माझ्यासारख्या गोरगरिबाचे लेकरं जाते शिक्षण जिल्हा परिषद शाळात. काय एखाद्या आमदार खासदाराचा मुलगा जाते, एखाद्या गुत्तेदाराचा मुलगा जाते, का अदानी अंबानीचा मुलगा जिल्हा परिषद शाळेत जाते? अरे गोरगरिबाचे लेकरं, आम्ही ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेऊ इच्छितो ती शाळा तुम्ही बंद करताय. ज्या ITI कॉलेजमध्ये आम्ही 1200 रुपये 1250 रुपयामध्ये आम्ही त्या ठिकाणी आमचा ट्रेड पूर्ण करणार, ते ITI college तुम्ही विकत आहात. आणि ते ITI college तुम्ही सिद्धिविनायक ट्रस्ट, अनिरुद्ध बापू अशा धर्मांध संघटनेला तुम्ही त्या ठिकाणी विकताय. या देशाचं विमानतळ विकलं, रेल्वे विकली चालले, पोलीस खातं विकलं चाललंय. या रेषेवरचा रस्ता पण, ज्या रस्त्यावर आपण बसतो मित्रांनो, हा रस्ता विकला गेलेला आहे. ज्या भरधाव वेगानं मुख्यमंत्री म्हणतात आम्ही गोव्याला जाण्याचं त्या ठिकाणी अंतर कमी केलंय, ज्या ठिकाणी 8 तास गोव्याला जाण्यासाठी लागणार होते तिथं आम्ही 5 तासात जाणार आहोत. आम्ही काय करणार आहोत 5 तासात जाऊन तिथं? आमचं काय काम अडलंय 5 तासात तिथं जाऊन? या मागचा उद्देश जे आमच्या आदिवासी समाजाची, जे आमच्या शेतकरी बांधवांची शक्तीपीठाच्या नावाखाली, समृद्धी महामार्गाच्या नावाखाली आमच्या शेतकऱ्याची जमीन कवडी मोल भावाना त्या ठिकाणी तुम्ही बळकावताय आणि अदानी अंबानीच्या घशात घालताय. 5 तासामध्ये तुम्ही म्हणले त्या ठिकाणी गोव्याला जायचं, आमचं गोव्याला काय करायचं नाही. शक्तीपीठाला नाव दिलं शक्तीपीठ, आपले शक्तीपीठ, आमचं शक्तीपीठ तंटा भिले, बिरसा मुंडा, बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्या ठिकाणी तुळजापूरची आई आहे, खंडोबा आहे, हे आमच्या दीनदलित बहुजनांचे शक्तीपीठ आहेत. गोव्याला कोणती देवी आहे ज्या देवीचं त्या ठिकाणी नाव काढून त्या ठिकाणी महामार्ग केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाऊस जरी आला तरी या ठिकाणी आपण कळ काढूया. आपल्या माग आपण त्या ठिकाणी जंगलामध्ये पाण्या पावसामध्ये दोन हात करून परिस्थितीला समोर जाणारे लोक आहोत. बसून राहायचं, कारण की मित्रांनो ऐका ऐका ऐका, ए साथी, ए मित्रा, आम्ही म्हणतोय राष्ट्रपती की संतान हो या चपरासी की संतान, सबको शिक्षा एक समान, हा आमचा नारा आहे.
आम्ही या ठिकाणी म्हणतोय, राष्ट्रपति हो या चपरासी की संतान, सबको शिक्षा एक समान, सबको शिक्षा एक समान. और ये शिक्षा के लिए हम संघर्ष कर रहे हैं और ये सब ये कह रही है, सबको शिक्षा सबको काम देना होगा. ज्यावेळेस आमचं या ठिकाणी तुमच्या महाविद्यालयात, तुमच्या ग्रामपंचायत, तुमच्या नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आमचं तुम्ही नाव दर्ज करता, या सरकारला माहिती पाहिजे की 18 वर्षानंतर हा जो मुलगा आहे, मित्रांनो शांत राहा, जन्मा करून का.